पैसे दुप्पट करून देतो असे आमिष दाखवून शिर्डीत भूपेंद्र नावाच्या एका ठकसेनने अनेक लोकांना शेकडो कोटी रुपयांना लुटले. तसाच काहीसा प्रकार कोपरगावात उघडकीस आला आहे. 90 दिवसात पैसे दुप्पट करून देतो असे आमिष दाखवून कोपरगाव, शिर्डी व राहता परिसरातील नागरिकांची फसवणूक करणाऱ्या ईश्वरप्रसाद सुदाम शिंदे, वय 41 वर्ष, राहणार साहिलनगर, गोविंदपुरा, जिल्हा अहिल्यानगर याला कोपरगाव शहर पोलिसांनी पंढरपूर इथून अटक केली आहे. दिनांक 12 जुलै 2025 रोजी कोपरगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 369/25, भारतीय न्यायसंहिता कलम 316(2), 318(4) अंतर्गत ही कारवाई करण्यात आली. फिर्यादी अनिसा असद शेख, वय 47, राहणार समतानगर, कोपरगाव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने त्यांच्याशी ओळख वाढवून विश्वासात घेऊन 90 दिवसात पैसे दुप्पट करून देण्याचे आमिष दाखवले. फिर्यादीकडून रोख 2 लाख आणि फोनपे ॲपद्वारे 2 लाख रुपये असे एकूण 4 लाख रुपये घेतले आणि पसार झाला. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या आदेशानुसार श्रीरामपूर सायबर सेलच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेण्यात आला. त्याचे लोकेशन पंढरपूर येथे असल्याचे निष्पन्न झाल्याने police head constable Baban Tamnar, police constable Dnyaneshwar Bhangare व पोलीस कॉन्स्टेबल यमुनाजी सुंबे यांनी तेथे जाऊन सांगोला रोडवरून आरोपीस अटक केली. अतिरिक्त तपासात आरोपीने कोपरगाव, शिर्डी व राहता परिसरात इतर नागरिकांनाही फसवल्याचे उघड केले आहे. या प्रकरणात पुढील चौकशी सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल बबन तमनर, ज्ञानेश्वर भांगरे, यमुनाजी सुंबे तसेच सायबर सेलचे police constable Santosh Darekar, police Naik Dhanad व पोलीस कॉन्स्टेबल वेताळ यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.